जोरात बोलायचं जरा.
माझं नाव मला हां नमस्कार.
नमस्कार, काय नाव तुमचं?
मल्लाप्पा आहे म्यागेरी म्हणतात.
मल्लाप्पा. अच्छा, ए, काय झालंय तुम्हाला?
ते पाय दुखतं, कंबर दुखतं सगळं.
पाय दुखतंय, कंबर दुखतंय, अजून?
हां, अजून काय नाही, फक्त चालायला येत नाही.
तुम्ही एम आर आय पण काढला ना?
काढला काढला.
काय सांगितलं तिथं?
काय नुसतं इथं नस दबला म्हणून असं सांगतो.
अजून
अजून काय नाही नुसतं.
का मणके पण वाकडे झाले असं म्हणतात, मणके वाकडे झाले.
वाकडं असं वाकडं झालं, वाकडं झालं म्हणजे.
मग काय ऑपरेशन सांगितलं?
मग ऑपरेशन सांगितलं, मंगळवारी ऑपरेशन करायचं.
मंगळवारी ऑपरेशन करायचं.
हां,
हे कधीपासून आहे?
आता महिना दोन महिने झाला आज मला असं झालं.
महिना दोन महिने झाला. जरा उभा राहून दाखवा ना मला. उभं राहिलं तर ताकद पूर्ण जाते निघून.
ताकद इथं इथं ना इथं आणि इथं ते हां हे पकडतो, हां हे हे पकडतो.
कुठून हे येतो, हे पकडताय, हे पकडताय, हे पकडताय. ठीक आहे, आपण एक ट्रीटमेंट करू.
बरं बरं
बसा, आपण एक ट्रीटमेंट करू. ट्रीटमेंट करून बघू काय फरक पडतो.
बरं बरं.
ट्रीटमेंटमध्ये फरक पडला चांगलाच आहे. तुम्हाला काय व्यायाम सांगाल तर व्यायाम करताल का?
करतो करतो, घरात करतो करतो करतो.
हं? नाही, व्यायाम सांगितलं करताल का? कारण हा आजार आपण ट्रीटमेंट केलं तर व्यायाम करणं गरजेचं आहे. व्यायाम जर नाही केला तर परत आकडण होऊन जाते.
बरं बरं.
आपण एक ट्रीटमेंट करून बघू काय फरक पडतो. ठीक आहे, धन्यवाद.